आगामी लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्यात विकास कामांचा धडाका लागलेला पाहायला मिळतो. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अवघ्या दोन तासात तब्बल बावीस निर्णय घेण्यात आले. गेल्या साडेचार वर्षात मंत्रिमंडळाच्या एकाच बैठकीत बावीस निर्णय घेण्याचा हा रेकॉर्ड आहे. दुसरीकडे मुंबई पालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत कोणत्याही चर्चेविना तब्बल बाराशे कोटींची विकास कामं मंजूर करण्यात आली आहेत. तर तिथे नागपुरात येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री आणि गडकरींकडून डझनभर विकास कामांचं भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्यामुळे मतांच्या पिकांसाठी राजकीय पक्षांकडून कामांची पेरणी सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकूण बावीस निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सोलापूर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकरांचं नाव देणं, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी विशेष हेतू वहन कंपनी, राज्यातील तेवीस मातोश्री वृद्धाश्रमांना अनुदान, रेंटल हाऊसिंग स्कीम मध्ये आता केवळ शंभर रुपये मुद्रांक शुल्क, ठाणेकरांसाठी अंतर्गत वर्तुळाकार मेट्रोला मंजुरी, रस्त्याचं काँक्रिटीकरण तेवीस कोटी पंचावन्न लाखांची तरतूद, हे महत्वाचे निर्णय यामध्ये घेण्यात आले. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात, त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील नागपुरात भूमिपूजन आणि उद्घाटनांचा सपाटाच लावलाय. आज आणि उद्या नागपुरात एक डझनपेक्षा जास्त भूमिपूजन आणि उद्घाटनाचे कार्यक्रम पार पडतायत. नागपुरात विविध विकास कामं सुरू आहेत. गेल्या साडेचार वर्षात अनेक भूमिपूजन या ठिकाणी झाली आहेत. पण आचारसंहिता लागण्यापूर्वी आज आणि उद्या भूमिपूजन आणि उद्घाटनाचा जो धडाका सुरू झालेला आहे त्या धडाक्यावरून भविष्यात मतांच्या पिकांसाठी नागपुरात भूमिपूजनाची पेरणी सुरू आहे असं म्हणण्याची वेळ आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.